नमस्कार बहिणींनो, आज तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची बातमी आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. ओके, सो जी अपडेट आली आहे 18 जानेवारी 2026ची. ओके, सो 1500 रुपये जे होते जानेवारी महिन्याचा हप्ता, ओके, जे अजून पण ही <clears throat> तुमच्या खात्यात जमा झालेलं नाही आहे, त्या संदर्भात पण आहे. ओके, त्यामुळे राज्यभरात महिलांमध्ये चिंता आणि नाराजी प्रश्न थोडेसे निर्माण झाले आहेत. ओके, सो आता निवडणूक आचारसंहिता संपत आहे आणि त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरच खात्यात जमा होणार आहेत. ओके, असं खुद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे की आणि सांगितलं आहे की आचारसंहिता असल्यामुळे सरकार पैसे देऊ शकत नव्हतं, पण आता निवडणूक प्रक्रिया पूर्ण होत आहे आणि त्यामुळे जानेवारीचा 1500चा हप्ता लवकरच DBTद्वारे खात्यात जमा केला जाईल. ओके, आता अपडेट काय? <clears throat> आचारसंहिता संपताच हप्त्याबाबत भरभराटीची अपेक्षा. निवडणूक आचारसंहिता संपल्यावर लाडकी बहीण योजनेचे 1500 किंवा 3000, 3000 म्हणजेच कसले, ज्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे ज्या महिलांना eKYC complete करून पण मिळाले नाहीत त्यांना मिळणार आहेत. ओके, सो ज्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे 1500 1500 मिळाले आहेत तर त्यांना जानेवारीचा ॲडव्हान्स मिळू शकतो. ओके, हप्ता. सो आता काही आकलनानुसार, ओके, या हप्त्याबद्दल सकारात्मक आशा व्यक्त केली जाते, म्हणजेच की जानेवारीचे 1500चा हप्ता ॲडव्हान्समध्ये येऊ शकतो. ओके, हे अपडेट आहे. ओके, आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं काय आहे? मुख्यमंत्री म्हणाले होते आहेत की लाडकी बहीण योजनेचा हप्ता वेळेत दिला जाईल, परंतु आचारसंहिता कालावधीमुळे तो आधी दर्शविल्याप्रमाणे लवकर देऊ शकलेला नाही. म्हणजेच की आता जो हप्ता जानेवारीचा आधी येणार होता तो देऊ शकले नाहीत. ओके, आता संपली तर आहे आचारसंहिता, आता बघूयात. आता देवेंद्र फडणवीस तर म्हणतायत की भेटणार म्हणून. ओके, आता 3000 मिळेल की नाही यावर वाद आहे. हो का? सी, आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे की 1500 मिळणार की 3000. ओके, कारण डिसेंबर आणि जानेवारी दोन्ही हप्ते थांबले आहेत काही काही महिलांचे आणि काही काही महिलांना डिसेंबरचे सुद्धा पैसे मिळाले आहेत. सो आता त्यांना जानेवारीचे फक्त 1500 मिळणार का एकदाच? ओके, आता काही रिपोर्ट्स काय सांगतात की दोन्ही हप्ते एकत्र म्हणजे 3000 मिळू शकतात. ओके, आता ज्या महिलांना डिसेंबरचे नाही आले त्यांना डिसेंबर आणि जानेवारीचे एकदम मिळू शकतात. ओके, पण सरकारकडून अजून तरी यावर अधिकृत घोषणा नाही झाली. ओके, म्हणून लाडक्या बहिणींनो कुणाच्याही अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. ओके, आता नंतरचा अपडेट आहे राजकीय वाद. ओके, आणि चर्चा. योजनेबाबत राजकीय वाद आणि वाढले आहेत. ओके, आणि निवडणूक निकट असताना योजनेच्या हप्त्यामुळे राजकीय चर्चा तीव्र झाली होती. ओके, सो आता विरोधी पार्टी आणि बाकीच्या निवडणूक आयोगाने ही सध्या थोडे लाडकी बहीण योजनेचे पैसे थांबवले होते. ओके, सो बेसिकली ही अपडेट जे आहे, ओके, ही आता निवडणूक कंप्लीट झाली आहे. ओके, त्यामुळे एवढी महत्त्व नाही आहे ह्याला. ओके, नंतर आहे अजून एक अपडेट, महिलांमध्ये असंतोष आणि प्रतिक्रिया. राज्यातील काही भागात महिलांनी हप्त्याच्या विलंबामुळे चिंता व असंतोष व्यक्त केला आहे आणि यावर आवाज उठवला आहे. ओके, सगळ्यात पहिल्यांदा एवढं लक्षात ठेवा महिलांना, जर तुमची eKYC complete आहे आणि तुम्हाला eKYC करूनसुद्धा पैसे मिळाले नाही आहेत, ओके, सो <clears throat> November आणि डिसेंबर, ओके, eKYC complete करूनसुद्धा पैसे मिळाले नसतील ह्या 2 महिन्याचे, तर तुम्ही 20 जानेवारीपर्यंत निदान थोडासा वेळ काढा. ओके, 20 जानेवारी थोडासा वेळ काढा. ओके, त्याच्यानंतर तुमचे पैसे येऊ शकतात. ओके, सो ही योजना बंद नाही झाली, पैसे तुमचे येणार नाहीत असं काही होणार नाही, पैसे येणार. फक्त आहे ना eKYC आणि जर तुम्ही क्रायटेरियामध्ये बसताय उत्पन्न दाखल्याच्या, ओके, अजून कुठलं कारण आहे का ज्याच्यामुळे तुम्हाला पैसे येत नाही आहे, ते असेल तरी कमेंटमध्ये तुम्ही सांगा सबस्क्राईब करून. ओके, <clears throat> तरी मी तुम्हाला रिप्लाय देईल. ओके, आता महिलांचं असं म्हणणं आहे, कित्येक महिला आता मला कमेंट करतात की eKYC complete करूनसुद्धा आमचे नोव्हेंबरपासून पैसे नाही आले. ओके, सो जर तुमची वेळेमध्ये eKYC complete केली असेल तुम्ही तर तुम्हाला पैसे हे नक्की मिळतील. फक्त 20 जानेवारीपर्यंत थोडंसं थांबा आणि आले जरी पैसे ना तुम्हाला तरी कमेंट करा तुम्ही. ओके, आता महिलांमध्ये असंतोष आणि प्रतिक्रिया म्हणजेच की हे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे थोडेसे लेट झाले आहेत. आता काही महिलांना आले आहेत पैसे. ओके, काही महिलांना डिसेंबरचे सुद्धा पैसे आले आहेत, जानेवारीमध्ये नोव्हेंबरचे सुद्धा आले आहेत, पण काही महिलांना आले नाही आहेत. ओके, एवढं सांगेन की 18 जानेवारी 2026 एवढ्याच अपडेट होता. लाडकी बहीण योजनेचा 1500 हप्ता अजूनही थेट जमा झालेला नाही. जानेवारीचा असेल ॲडव्हान्समध्ये किंवा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा असेल. आचारसंहिता संपल्यावर तो लवकरच खात्यात जमा होण्याची अपेक्षा आहे असं देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आहे. आणि 3000 मिळेल की नाही याबाबत वेगवेगळ्या चर्चांचा प्रसार आहे, पण औपचारिक घोषणा अद्याप नाही. म्हणजेच की आता 3000 हे तुम्हाला असं पण काही काही ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल की 3000 म्हणजे तुम्हाला असेच ॲडव्हान्समध्ये नाही. ज्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे नाही मिळाले पैसे, eKYC complete करून सगळं त्यांचं बरोबर आहे, ओके, eKYC complete आहे, क्रायटेरियामध्ये बसतात ते, तर त्यांनाच हे 3000 रुपये मिळणार. ओके, ज्या महिलांना नोव्हेंबरचे 1500, डिसेंबरचे 1500 असे असे मिळाले आहेत त्यांच्यासाठी नाही आहे. ओके, आता महिलांमध्ये थोडा असंतोष उभा राहिलेला साहजिक आहे, कारण की आता ही तर राजस्थानची अपडेट आहे. ओके, सी आता महिलांचं आता नोव्हेंबर आणि डिसेंबरचं ह्या निवडणूक प्रक्रियेमुळे थोडं काय काय महिलांना पैसे मिळाले नाहीत. ओके, त्यांनी थोडासा वेट करा, 20 जानेवारीपर्यंत तुमचे पैसे येऊन जातील. ओके, आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. ओके, सो तुमच्या बहिणींना हा ज्या महिला असतील त्यांना पण शेअर करा, कारण की खूप महिलांमध्ये असा गैरसमज आहे की 3000 म्हणजे आम्हाला ॲडव्हान्समध्ये असेच मिळणार नाही.
नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे ज्या महिलांना मिळाले नाही आहेत त्यांना हे 3000 रुपये मिळतील. ओके, ज्यांची eKYC complete आहे. ओके, सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि अशाच रिअल अपडेट ज्या ज्या खऱ्या माहिती असणार, एकदम जी सरकार थ्रू येणार तीच तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन ह्या चॅनलद्वारे. तो प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.